तुमची राष्ट्रवादी काँग्रेसच्या युवकच्या तालुका अध्यक्षपदावरून राष्ट्रवादी प्रदेश युवकचे सरचिटणीसपदी तुमची पदोन्नती झालेली आहे. तुमचं अभिनंदन. काय हे कसं घडलं सगळं?
खरं तर वाणी साहेब, आपण पाहताय की गेल्या काही दिवसांपासून आदरणीय पवार साहेबांचं जे आपल्या राष्ट्रवादीबद्दल जुलै महिन्यापासून अजितदादा वेगळे, पवार साहेब वेगळे, जे पक्षाबाबत झाले हे काही लपून राहिलेलं नाही. आणि आदरणीय पवार साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जी मूळ राष्ट्रवादी पक्ष जो आहे तो निश्चितपणे आज कुठेतरी खडतर परिस्थितीतून मार्ग काढत असताना, या ठिकाणी संघटना बांधत असताना काही फेरबदल करणं अपेक्षित होतं. आणि ज्यावेळेस पुण्यामध्ये याची मिटिंग झाली त्यावेळेस आदरणीय प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील साहेबांनी आवर्जून त्या ठिकाणी सांगितलं की मला महाविकास आघाडीचे एक एक सीट महत्वाचं आहे. प्रत्येक तालुक्यासाठी त्यांनी आवर्जून सांगितलं की महाविकास आघाडीमध्ये जर काही फेरबदल होणार असेल, प्रत्येक तालुका युवक अध्यक्षांना सांगितलं की काही सगळे फेरबदल आपण त्या ठिकाणी करणार आहोत. ज्यांना तालुक्यावर संधी दिली होती त्यांना आपण जिल्ह्यावर देणार आहोत, ज्यांना जिल्ह्यावर संधी होती त्यांना राज्यावर देणार आहोत. तालुक्याची संधी देत असताना मला पण वाटलं नव्हतं की मला तालुक्यावरून डायरेक्ट राज्य पातळीवर घेतील. मला फार फार तर वाटलं जिल्हा पातळीवर माझा घेतील, त्या ठिकाणी संधी देतील किंवा काम करायला त्या ठिकाणी संधी देतील.
पदोन्नती होण्याच्या अगोदरच तुमच्या पदावर भावेश डोंगरे यांची नियुक्ती केली, तेही तुम्हाला न विचारता.
असं नाही वाणी साहेब, गेल्या काही दिवसांपासून तालुका अध्यक्ष तुषारजी थोरात यांच्यासोबत आमचा संपर्क चालू होता आणि भावेश डोंगरेंनी आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं काम करण्यासाठी त्यांनी सांगितलं की मी खंबीरपणे त्या ठिकाणी काम करणार आहे. त्याच्या म्हणजे अजून मी तुम्हाला त्याच्यातून आर्वी गावातील जे तरुण सहकारी त्यांनी भावेशला आवर्जून सांगितलं, त्याच्यासोबतचे जे सहकारी, जर तू उद्या अजितदादा गटाचा जर बूथ लावला तर आम्ही तुझ्यासोबत एकही कार्यकर्ता नसू, तू पवार साहेबांच्या मागे खंबीरपणाने भूमिका घे. हे त्याला त्या ठिकाणी गावातून जर त्याला अशा अडचणी असेल तर भावेश तरी काय करणार आहे. शेवटी त्यांनी आज जबाबदारी घेतली आणि आज वाणी साहेब जरी आमची राज्य पातळीवर त्या ठिकाणी नियुक्ती झाली असेल, परंतु मला हे पदापेक्षा मान सन्मानापेक्षा आज एक जबाबदारी म्हणून त्या ठिकाणी आपण काम करतोय. कारण आज पक्ष अडचणीत आहे. आज कुठेतरी मान सन्मान सत्कार समारंभापेक्षा आज आपल्याला जबाबदारी म्हणून काम करायचंय. कारण पवार साहेबांनी जो टाकलेला विश्वास आहे, आदरणीय सुप्रियाताई असेल, खासदार डॉक्टर अमोलदादा कोल्हे असेल, प्रदेशाध्यक्ष मेहबूबाई शेख असेल, यांनी जो आपला विश्वास टाकलाय, खरं तर एक जबाबदारी म्हणून आपलं काम करायचंय हे निश्चितपणे.
तुम्हाला पद मागण्यासाठी किंवा मिळवण्यासाठी थेट दिल्ली गाठावी लागली.
खरं तर वाणी साहेब, युवक संघटनेची, राष्ट्रवादी युवक संघटनेचे जे प्रदेशाध्यक्ष मेहबूबाई शेख, दिल्लीमध्ये त्यांनी आम्हाला आवर्जून बोलवून घेतलं. इथले ज्या काही युवक संघटनेची पुण्यात मिटिंग झाली होती, काही राज्य पातळीवरच्या लोकांची दिल्लीमध्ये मिटिंग झाली, त्यावेळेस निवडणूक आयोगाची पण मला वाटतं काहीतरी तिथं तारीख पण होती त्यांची. आणि ज्यावेळेस तिथं दिल्लीमध्ये मिटिंग घेण्यात आली, त्यांनी आवर्जून सांगितलं की सूरज, आम्हाला तुला राज्य पातळीवर घ्यायचे. तर बऱ्याच वेळा आम्ही असं पाहतो, तालुक्या पातळीवर काम करणारा कार्यकर्ता जिल्हा पातळीवर काम करत असतो, परंतु माझ्या दृष्टीने पण हा एक शॉकिंग होतं की आनंदापेक्षा खरं तर आज राज्य पातळीवर माझ्यासारख्या एक तालुक्यातील कार्यकर्त्याला त्या ठिकाणी संधी मिळते. आणि निश्चितपणे ही नियुक्ती करत असताना जे वरिष्ठ जे आहेत किंवा पक्ष वरिष्ठ पक्षाचे नेतृत्व आहेत, निश्चितपणे ते काम करायला संधी देत असतात, ताकद देत असतात, हेच या निमित्तानं या ठिकाणी सांगतो.
राष्ट्रवादी युवक प्रदेशचे दोन सरचिटणीस पाहायला मिळतात, म्हणजे तुम्ही आणि अमोल लांडे.
खरं तर वाणी साहेब, अमोल लांडेची ज्यावेळेस नियुक्ती झाली त्यावेळेस राष्ट्रवादी पक्ष एकत्र होता आणि एकत्र होत असताना आता खरं तर राष्ट्रवादी पक्षाची विभागणी पण झाली आणि हे मान्यच केलं पाहिजे. आता काय ते ताकाला जाऊन भांडायला पाहिजे.
अमोल लांडे कोणाच्या गटात असं डिक्लेरेशन पण नाही.
निश्चितपणे हे सगळे फेरबदल झालेत. आता फेरबदल करत असताना की मी ज्यावेळेस युवक अध्यक्ष म्हणून काम करत होतो, मी आदरणीय पवार साहेबांची भूमिका घेतलीच होती, तरी पण फेरबदल झालेच ना शेवटी. हे फेरबदल करत असताना आज संघटना कुठेतरी वाढवायची, पवार साहेबांचा पक्ष वाढवायचा.
नाही, मग अमोल लांडेंना त्या पदावरून त्यांना काढलं का नाही, किंवा नेमकं लोकांनी काय समजायचं ना, दोन दोन सरचिटणीस समजायचं
नाही, मुळात वाणी साहेब, हे जे पद जे आहेत ते जनरल सेक्रेटरी असू द्या किंवा उपाध्यक्ष पद असू द्या किंवा अनेक जी पदं आहेत ही प्रत्येक विभागानुसार दिली जातात.
तुमच्याकडे कुठला विभाग आहे?
निश्चितपणे माझ्याकडे दोन जिल्ह्यांचं त्या ठिकाणी निरीक्षक पद पण येणार आहे, परंतु हे काम करत असताना मी त्यांना आवर्जून सांगितलं, मी शेवटी तालुका पातळीवरचं काम करणारा कार्यकर्ता आहे.
आणि जनरल सेक्रेटरी म्हणून तुमच्याकडे कुठला भाग आणि अमोल लांडेंकडे कुठला भाग?
नाही, मी तेच सांगितलं की ज्यावेळेस अमोल लांडे यांना पदाची नियुक्ती केली होती तर अमोलला त्यावेळेस राष्ट्रवादी पक्ष एकत्र होता त्यावेळेस ती पदावर नियुक्ती केली होती, परंतु आज फेरबदल करण्यात येतील. मला असं वाटतं अमोलला कदाचित याच्यावरचं पण पद मिळू शकतं, कारण अजून त्यांनी जर भूमिका स्पष्ट केली, त्या दिवशी पण खासदार साहेब आणि मला वाटतं देवरामजी लांडे साहेब एकत्र भेटलेत, म्हणजे आणि ते भेटत असताना देवराम लांडे साहेब ज्या ज्यावेळेस आम्हाला भेटतील त्यावेळेस सांगतात की मी पवार साहेबांचाच कार्यकर्ता आहे आणि निश्चितपणे ते आवर्जून कौतुक करत असतात. आमची ते विनंती हेच असेल की तुम्ही भविष्याचा दृष्टिकोन ओळखून त्या ठिकाणी आज आपल्या आदिवासी बांधवांचा मतप्रवाह लक्षात घेऊन, आदिवासी बांधवांचं जनमत लक्षात घेऊन त्या ठिकाणी योग्य तो विचार करावा, ही माझी या निमित्ताने विनंती असेल.
जनरल सेक्रेटरीपेक्षा वरचं पद मिळावं अशी तुमची मागणी होती.
नक्कीच असेल.
काहीतरी दिल्लीमध्ये तुमचं थोडंसं नाराजी नाट्य घडलं असंही कानावर आलं.
असं काहीच नाही, नाराजी नाट्य वगैरे असं काहीच नाही की उलट मेहबूब भाईंनी जे प्रदेशाध्यक्ष आहेत, खरोखर की सर्वसामान्य कुटुंबातील तरुण आज संघर्ष करतोय, ते पण पवार साहेबांबरोबर खंबीरपणाने त्या ठिकाणी भूमिका घेतात, ते सगळा महाराष्ट्र पाहतोय. आणि आज मेहबूब भाईंनी दिल्लीत बोलून त्या ठिकाणी राज्य पातळीवर मला त्या ठिकाणी संधी दिली. मी खरोखर फार मनापासून ऋणी राहील आणि आभारी आहे. आणि या गोष्टीचं मला खरं तर वाटलं होतं फार फार तर मला जिल्हा पातळीवर संधी देतील, परंतु त्यांनी राज्य पातळीवर जी संधी दिली माझ्यासारख्या कार्यकर्त्याला, मी खरं तर वाणी साहेब मला कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही, मी खरं तर बूथवरचा कार्यकर्ता आहे, तालुका पातळीवरचा कार्यकर्ता आहे. तुम्ही कायम पाहताय की आम्ही कुठेही कोणत्या अडीअडचणी, आता तुम्हाला ग्रामपंचायतीचं उदाहरण सांगतो मगाशी बोलता बोलता, ग्रामपंचायतीच्या निवडणुकीच्या दिवशी, मतदानाच्या दिवशी समोरच्या पॅनलमधील एका उमेदवाराच्या घरातील एक डिलिव्हरी होती. त्यांनी मला आवर्जून फोन केला की आमच्या घरातील डिलिव्हरी, सीझरची डिलिव्हरी, प्लीज तुम्ही लक्ष द्या. मी मतदान बाजूला ठेवून एक तास मी या ग्रामीण रुग्णालयात होतो, त्यांची सगळ्या डिलिव्हरीचं त्या ठिकाणी करून दिलं आणि मग पुढच्या बाकीच्या गोष्टीला गेलो. सांगायचा मुद्दा हाच आहे की गावातील विरोधक असो किंवा आपले असो, निश्चितपणे आपल्यावर जो विश्वास ठेवतात तो विश्वास आपण त्या ठिकाणी सार्थ केला पाहिजे, हे माझ्यासारख्या कार्यकर्त्यांना नेहमी वाटत आलं.
युवकचं राष्ट्रवादी तालुका अध्यक्षपदी भावेश डोंगरे यांची नियुक्ती केल्यानंतर तुम्ही नाराज होतात, तुम्ही देवदत्त निकम यांना रात्री उशिरा भेटायला गेलात, मला न विचारता निवड केली अशी तुम्ही खंत पण व्यक्त केली होती, असं पण कानावर येते.
वाणी साहेब, ही खरं तर फार चुकीची चर्चा आहे, कारण त्याचं कारण सांगतो. भावेची ज्यावेळेस नियुक्ती झाली दुसऱ्याच दिवशी नारायणगावमध्ये आम्ही महाविकास आघाडीच्या वतीने त्या ठिकाणी बाबू असेल, आम्ही असो, संतोषदादा वाजगे असेल, सगळ्यांनीच भावेचा त्या ठिकाणी मान सन्मान केला. आणि आमची पण भावेची माझी त्या ठिकाणी बऱ्याच वेळा चर्चा पण हीच झाली की उद्या उद्या कुठली वेळ उद्या आपल्याला आदरणीय पवार साहेबांच्या मागं खंबीरपणानं उभं राहायचे. उद्या तालुक्याच्या बाबत कुठलाही निर्णय होऊ द्या, परंतु कार्यकर्त्यांनी एकदा ठरवलं, शेवटी आता साहेबांचा संघर्ष चालू. माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या दृष्टीने आज कुठल्या लोकप्रतिनिधींवर ही जी वेळ आली आहे ती लोकप्रतिनिधींवर नाही, आज वेळ आली ती आदरणीय पवार साहेबांवर वेळ आली. आणि मग अजून कोणाची वाट पाहिजे आपण? खरं तर आपण एक कार्यकर्ते, मी एक वर्षापूर्वी मग मागच्या मीटिंगमध्ये तेच सांगितलं, एक वर्षापूर्वी जी शिवसेनेवर जी परिस्थिती आली होती आणि खरोखर मी तुम्हाला सांगतो वाणी साहेब की आदरणीय बाळासाहेब ठाकरे जर हयात जर असते ना आणि त्यांच्या समोर जर अशा सगळ्या घडामोडी घडल्या असत्या ना, तर महाराष्ट्रातील शिवसैनिकांनी काय केलं असतं याचं सांगायला जास्त गरज नाही. आणि आदरणीय आज पवार साहेब आपले आज महाराष्ट्राच्या राजकारणात राजकीय पटलावर संघर्ष करतात, ते कार्यकर्त्यांनी पेटून उठलं पाहिजे, ह्या मी मताच आहे. मी बाकी याच्याबद्दल आमचं काहीच दुमत नाही, आम्हाला कुठला राजकीय, आम्हाला कुठलं काही स्वार्थ पण नाही, आम्हाला कुठली निवडणूक लढवायची असा पण काही दृष्टिकोन नाही, परंतु फक्त आज एकच आहे की आज फक्त साहेबांना त्या ठिकाणी साथ दिली पाहिजे. ह्या वयात साहेब जर संघर्ष करत असतील तर मी तुम्हाला आता परवाचं उदाहरण सांगतो वाणी साहेब, आम्ही 8 दिवसापूर्वी दिल्लीला होतो, दुसऱ्या दिवशी आम्ही पुण्याला आलो, साहेब नाशिक चांदवडला कांद्याच्या आंदोलनात होते, दुसऱ्या दिवशी नागपूरच्या मेळाव्याला गेले, नंतर लगेच चरोलीच्या, आता काल आपण पाहिलं चरोलीच्या बैलगाड्याच्या घाटात आले. साहेब जर एवढं पळतात, हे संघर्ष करतात, खरं तर तरुणांना खरं तर पर लाजवेल अशी खरं तर साहेबांचा हा संघर्ष चालू आहे. म्हणून आम्ही सगळ्या कार्यकर्त्यांनी असंच ठरवलं की आदरणीय पवार साहेबांच्या मागं खंबीरपणाने आपल्याला साथ द्यायची.
पवार साहेबांचा वाढदिवस तुम्हा मंडळींनी खूप धुमधडाक्यामध्ये साजरा केला. नारायणगावला तुम्ही अतिशय आखीव रेखीव रांगोळी काढली, ती लोकांना खूप आवडली. परंतु ज्या ठिकाणी रांगोळी काढली ते नारायणगावच्या बस स्थानकाच्या दर्शनी भागामध्ये तिथं प्रवाशांना येण्या जाण्याचा रस्ताच बंद झालाय.
वाणी साहेब, खरं तर रांगोळी काढत असताना एक स्वच्छ आणि सुंदर नारायणगाव अशी एक आम्ही संकल्पना मांडली. त्या माध्यमातून नारायणगाव ही खरं तर कलेची पंढरी, नारायणगाव ही कलाकारांची पंढरी आणि कलेच्या माध्यमातून साहेबांना कुठेतरी अभिवादन करूया. कारण ज्या व्यक्तिमत्वाने जुन्नर तालुक्याचा जो कायापालट केला हे आपण योगदान कधी विसरू शकत नाही. कारण ज्यांनी 50-50 वर्षाचं कार्यकाल पाहिलं आहे, साहेबांचं मागची जी जुनी पिढी आहे त्यांना माहिती आहे की जुन्नर तालुक्याची परिस्थिती काय होती आणि आज काय परिस्थिती. जुनी लोक आज आवर्जून सांगतात की आदरणीय पवार साहेबांचं योगदान ह्या तालुक्यात किंवा पश्चिम महाराष्ट्रात फार मोठं योगदान आहे. आज जी धरणं उभी राहिली, पाणी जे आलं किंवा बागायचा हा परिसर जो झाला, निश्चितपणे साहेबांचे योगदान विसरू शकत नाही. म्हणून काहीतरी खारीचा का वाईट वाटावं ना, एक त्यांना अभिवादन करण्यासाठी नारायणगावमध्ये हे कुठेतरी रांगोळी काढली जावी म्हणून आम्ही एक नारायणगावच्या मुख्य चौकात.
रांगोळी खूप छान काढली, ठिकाणी योग्य निवडलं त्याबद्दल दुमत नाही, परंतु प्रवाशांना येण्या जाण्याचा रस्ता बंद केला, तुम्ही तिथे लाकडं बांधलेली आहेत, प्रवासी त्या रस्त्याने ये जा करू शकत नाही, त्यांना बाजूने ये जा करावं लागतं, हे योग्य आहे का?
नाही वाणी साहेब, वाणी साहेब, आम्ही ST महामंडळाची परवानगी घेतली. दुसरी गोष्ट, तुम्ही आताही जाऊन पहा की दोन्ही बाजूनी त्याच्या उत्तरेच्या बाजूने, उत्तरेच्या बाजूने आणि दक्षिण बाजूने, दोन्ही बाजूने त्यांना रस्ता आहे.
दर्शनी भाग कशासाठी केलाय ना सर? दोन्ही बाजूने मोकळा आहे ते आपल्याला मान्य, पण दर्शनी भाग अडवणं,
दुसरी गोष्ट अडवलं नाही वाणी साहेब, तुम्ही लाकडं अजिबात नाही बांधले.
सर ते लाकडं बांधली, आपण जाऊन पाहू, रस्ता पूर्ण बंद आहे, तिथून माणसं ये जा करू शकत नाही.
आपण जाऊ, अहो वाणी साहेब, मी तुम्हाला आता व्हिडिओ दाखवतो. लाकडं कुठलीच बांधली नाही, त्याला बाजूने आपण झाडाच्या कुंड्या ठेवलेल्या आहे. साहेबांची जी रांगोळी होती का तर रात्रीचं त्याच्यावर.
दर्शनी बाजूला फ्लेक्स लावले, फ्लेक्सच्या खाली सगळे लाकडं लावले.
आणि वाणी साहेब, फक्त हा विषय फक्त हा 4 दिवसाचा होता. आता तुम्ही पाहताय हा फक्त 4 दिवसाचा विषय होता.
तुमचं अभिनंदन, परंतु अशा प्रकारे जागा अडवणं किंवा प्रवाशांची गैरसोय करणं,
हा, अशी कोणाची गैरसोय झाली नाही, एकाही प्रवाशाने सांगितलं नाही किंवा कोणीच अशी अडचण सांगितली नाही. उलट लोकांनी त्या गोष्टीचं अभिनंदन केलं की बरेचसे प्रवासी असे होते, आम्ही पाहिलं की तिथं जाऊन आवर्जून फोटो काढत होते आणि बऱ्याच जणांनी हेच सांगितलं की एक चांगल्या पद्धतीने या ठिकाणी अप्रतिम रांगोळी ज्या खरं तर कलाकारांनी काढली त्याची दाद दिली पाहिजे. कारण 15 तास त्यांनी आपला रात्रंदिवस वेळ घालून एका कलाकाराने ती रांगोळी जी साकारली, हे कलेचं अभिवादन करण्यासाठी त्या ठिकाणी रांगोळी साकारली. आणि प्रवाशांसाठी वाणी साहेब, दक्षिण आणि उत्तरेच्या बाजूने आम्ही दोन्ही बाजूने त्या ठिकाणी रस्ता ठेवला होता आणि लोक तिथूनच जात होती, कोणाला त्याच्याबद्दल अडचण नव्हती. परंतु रांगोळी काढल्याबद्दल कलाकाराचं खऱ्या अर्थानं नारायणगावच्या वतीने आम्ही साहेबांना एक वेगळा अनोखा असं अभिवादन केलं. एवढंच फक्त वाढदिवसाच्या निमित्तानं आम्ही सांगतो.
तुम्ही नारायणगाव ग्रामपंचायत सत्तेवर आलात, बस स्थानकाच्या परिसरामध्ये मोठमोठे फ्लेक्स लावले जातात, नारायणगाव शहराचं विद्रुपीकरण होतं, याला कुठे पायबंद बसेल का? सुरुवात तुमच्यापासून करणार का?
खरं तर वाणी साहेब, आपण पाहतो की नारायणगावच्या स्टँडच्या परिसरात जे फ्लेक्स लावले जातात त्याच्यात काय फक्त आमचेच लावले जातात किंवा कोणाचे लावले जातात, तुम्ही पाहताय, तुम्ही सगळ्यांच्या निवडीचे तिथं फ्लेक्स पाहिले असेल.
तुमचेच जास्त निवडीचे तर ग्रामपंचायत काही ऍक्शन घेईल का नाही?
निश्चितपणे तुम्ही हा विषय ग्रामसेवकांशी पण बोलू शकता आणि आम्ही पण त्या ठिकाणी आम्ही पण आवर्जून कार्य जे आमचे जे आमचे सहकारी मित्र आहे ते जर त्या ठिकाणी जे प्रेमाखातर किंवा त्या ठिकाणी फ्लेक्स लावले जातात, आम्ही सगळ्यांना आता आवर्जून विनंती केली आहे की त्या ठिकाणी तरी कोणी फ्लेक्स लावू नका, दुसऱ्या ठिकाणी कुठे जर बाकीच्या ठिकाणी जर लावत.
तुम्ही तर पॅनलचे प्रमुख आहात, तुम्ही ह्या मंडळींना खुर्चीवर तुम्ही बसवलंय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.